Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान असाल आणि Happy Diwali. कारण काल धनतेरस होता, आज नेक्स्ट डे आहे. तर आज मी आता चाललेली आहे ऑफिसला. त्याआधी मला काही कपडे जे आहे ते प्रेस करायला टाकायचे आहेत. त्यानंतर तिथनं मी जाणार आहे ऑफिसला. आज मुलांना गिफ्ट द्यायचे आहेत आणि त्यानंतर ब्लाऊज जे आहे ते एक मला फिटिंग करायचं आहे. तर ते सगळे कामं आपल्याला करायचे आहे. घरी आल्यानंतर रांगोळी काढायची, कारण काल मला रांगोळी काढायला एवढा वेळ नाही मिळाला. तर ते सगळे कामं करायचे आहेत. तर जाऊयात आता ऑफिसला आणि भेटते मी आल्यानंतर. तर इथे मी एनव्हलप्स पॅक करत होती आणि त्याच्यावरती प्रत्येकाचे नेम्स आणि Happy Diwali असं टाकत होती, कारण आज जे आहे ते मुलांना एनव्हलपमध्ये गिफ्ट द्यायचं होतं. सो त्यामुळे मी ते नावं टाकत होती. बापरे, जोडे. एक एक
कंपनीचा माल तो. अरे आणले एक एक बॉक्स पडलं त्यांचा तेवढा. त्यांनी कॅन्सल केला. चना डाळ घेतोय.
डोक्यात
टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल.
हा मॅडम, एक दोन तीन ना.
हा नाही, प्रत्येकासाठी वेगळं वेगळं चॉईस केलेलं आहे सर.
आवाज आवाज दाखवा, दाखवा.
दिसलं पाहिजे ना.
मॅडम, हलका बॉक्स आहे.
हा, जवळ तर जा त्याचं थोडं.
तो कंपनीनं दिलाय तसाच आहे बॉक्स, हलका असला तर काय होतं.
संकेतचं हे गिफ्ट.
Happy Diwali.
<laughs>
क्वालिटी एक एक पीस दाखवतो.
त्यांचा कुठला आहे? करण रॉयल फिस्ट. हा,
पाच हजार.
तर आत्ताच मी ऑफिसवरनं आले, ते सगळं गिफ्ट वगैरे आम्ही दिलं ऑफिसमध्ये. आणि मी दुपारी ही पनीर चिल्ली बनवलेली, खूप टेस्टी झाली आहे. मी जस्ट टेस्ट केली होती पण खाल्ली नव्हती, तर आता ही खाते आणि नंतर रांगोळी वगैरे काढायची आणि आपल्याला बाहेर जायचं आहे पूजेचं उद्याचं सामान आणा आणण्यासाठी. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आताच रांगोळी काढून झाली आहे, तर आता आम्ही चाललो आहे खाली बाकीचं सामान आणण्यासाठी. तर आता ते आणायला जाऊयात. हो ना, चल मग आवर पटकन. इथे अजय रेडी होत आहे आणि हे शर्ट जे त्याने घातलं आहे ते मी ऑनलाईन मागवलं आहे आणि आता जी जीन्स आहे त्याच्या हातामध्ये तर ती आम्ही मॉलमधनं घेतली आहे. सो त्या सगळ्यांचा त्यांचा रिव्ह्यू मी नेक्स्ट एक दोन ब्लॉग नंतर देईन.
हाय गाईज, हे माझं शर्ट आहे ऑनलाईन जे ऑर्डर केलेलं. बघा किती छान आहे. आणि ही जीन्स आहे मॉलमधून घेतलेली.
हो,
हे पावडर लावते बघा ही.
आता आम्ही रेडी होतो कारण आम्हाला जायचं आहे शूज आणि बाकीचं सगळं घ्यायला.
चला बाय बाय.
डीमार्टमध्ये शूज नाही भेटले तर आता माहीत नाही कुठे जायचं आहे, तर बाकीचं तर सामान घ्यायला जाऊयात.